विधानसभेची 2004ची निवडणूक होती. बोपोडी विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसकडून चंद्रकांत छाजेड लढत होते. शरद पवारांचे एकेकाळचे सहकारी प्रभाकर निकम सुद्धा त्या मतदारसंघात लढत होते. छाजेड यांनी शरद पवारांकडे विरोधकांच्या गुंडगिरीची तक्रार केली. पवार म्हणाले, माझी सभा लावा. त्यांनी सभेतच इशारा दिला, सात पिढ्या लक्षात ठेवतील अशी अद्दल घडवू. हे सगळे आठवण्याचे कारण म्हणजे शरद पवार यांनी मावळचे आमदार सुनील शेळके यांना दिलेला दम. लोणावळ्यातील सभेत बोलताना ते म्हणाले, शरद पवार म्हणतात मला. आता शरद पवार यांना आपल्याच जिल्ह्यात आपणच तिकीट दिलेल्या आमदाराला अशी दमबाजी करण्याची वेळ आली आहे. शरद पवार यांचा आधीचा अखंड किंवा आताचा फुटलेला राष्ट्रवादी काँग्रेस हा छोटाच पक्ष असला तरी त्यांचे कार्यकर्ते मात्र त्यांना राष्ट्रीय नेताच मानतात. मावळमधील जागा आपल्यामुळे जिंकल्याचे शरद पवार यांनी सांगितले, पण ते एक गोष्ट विसरतात की या मतदारसंघात सातत्याने भाजपचा आमदार निवडून येत होता. सुनील शेळकेही भाजपच्या माध्यमातूनच काम करत होते. भाजपला उमेदवार निवडीत अंदाज आला नाही, त्यामुळे शेळके यांनी ऐनवेळी राष्ट्रवादीची उमेदवारी घेतली. लाखाहून अधिक मतांच्या फरकाने ते निवडून आले. त्यामध्ये त्यांचे काही कर्तृत्व असेल ना? सुनील शेळके विरोधातील गटाने शरद पवारांना लोणावळ्याच्या कार्यक्रमात बोलावले. शरद पवारांच्या कार्यक्रमाला जाऊ नये अशा धमक्या आमदार सुनील शेळके यांनी दिल्याच्या तक्रारी शरद पवारांच्या कानावर आल्या. या तक्रारीची दखल घेऊन शरद पवार यांनी सुनील शेळके यांना चांगलाच दम भरला. तुम्हाला कोणत्या पक्षाने तिकीट दिले, कोणत्या चिन्हावर तुम्ही निवडणूक लढवली, तुमच्या फॉर्मवर सही कोणी केली, तुमचा पक्षाध्यक्ष कोण होता, ती सही मी केली आणि म्हणून तुम्ही आमदार झालात आणि तुम्ही माझ्याच कार्यकर्त्यांना माझ्याच कार्यक्रमाला न येण्याची धमकी देता, हे मी खपवून घेणार नाही. शरद पवार म्हणतात मला, मी कोणाच्या वाटेला जात नाही, पण माझ्या वाटेला कोणी गेलं तर त्याला सोडत नाही, अशा शब्दांमध्ये शरद पवार यांनी आमदार सुनील शेळके यांना दम भरला. शरद पवारांनी थेट आपले नाव घेऊन आपल्यासारख्या फर्स्ट टाईम आमदाराला दम दिल्याचे ऐकताच सुनील शेळके भडकले आणि त्यांनी पत्रकार परिषद घेऊन शरद पवारांवर थेट आरोप केले. मी धमकी दिलेला एक तरी कार्यकर्ता समोर आणा, नाहीतर शरद पवारांनी माझ्यावर खोटेनाटे आरोप केले असे सांगत मी राज्यभर फिरेल, असा प्रति इशारा आमदार सुनील शेळके यांनी शरद पवारांना दिलाय. शरद पवार आमच्यासाठी दैवत होते आणि आहेत. शरद पवारांनी माझ्यासाठी प्रचार केला, पण अजित पवारांनी मला तिकीट दिलं, माझ्या मतदारसंघासाठी करोडो रुपयांचा निधी दिला, म्हणून मी त्यांच्याबरोबर गेलो. त्यात माझे काय चुकले हे जनताच ठरवेल. पण शरद पवारांनी माझ्यासारख्या छोट्या आमदारावर आरोप करण्यापूर्वी तक्रारींची शहानिशा तरी करायला हवी होती. ती न करता त्यांनी माझ्यावर टीका केली हे चांगले झाले नाही. त्यांनी आता मी एक धमकी दिलेला एक तरी कार्यकर्ता समोर आणावा, अन्यथा मी शरद पवार मला खोटे धमकवतात असे सांगत राज्यभर फिरेन, असा इशारा आमदार सुनील शेळके यांनी दिला आहे. शरद पवारांच्या मावळातल्या या कार्यक्रमामुळे आमदार सुनील शेळके हे एकदम राज्यभरात चर्चेत आले आहेत. ज्यांचे नावही मावळाबाहेर फारसे कोणाला माहीत नव्हते, त्या सुनील शेळके यांना शरद पवारांनी दिलेल्या एका धमकीमुळे राज्यभर प्रसिद्धी मिळाली आणि त्यांनी त्याचाच फायदा घेत थेट पवारांवर प्रतिहल्ला केला आहे.
शरद पवारांच्या मावळातल्या या कार्यक्रमामुळे आमदार सुनील शेळके हे एकदम राज्यभर चर्चेत आले. ज्यांचे नावही मावळाबाहेर फारसे कोणाला माहीत नव्हते, त्या सुनील शेळके यांना शरद पवारांनी दिलेल्या एका धमकीमुळे राज्यभर प्रसिद्धी मिळाली आणि त्यांनीसुद्धा त्याचाच फायदा घेत थेट पवारांवर प्रतिहल्ला केलाय.